नमस्कार, आपण पाहत आहे Lokadhikar News. लोकाधिकार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शेवगाव सायकल असोसिएशनच्या तेरा ते त्रेसष्ट वर्षापर्यंतच्या सत्तेचाळीस सदस्यांनी फते केली हरिश्चंद्रगड मोहीम. यावर्षी मेघराजाच्या कृपादृष्टीने सृष्टीचे रूप भलतेच खुलून आले आहे. निसर्गाच्या या अति सुंदरतेचा आस्वाद आपल्या नेत्रांनी टिपून अवर्णनीय व अमूल्य आनंदाचे कारंजे मनात थुईथुई नाचत राहावे व निसर्गाच्या सान्निध्यात आरोग्याची मोफत पडताळणी व्हावी म्हणून शेवगाव शहरातील सायकल असोसिएशनच्या हौशी सदस्यांनी हरिश्चंद्रगडाचे दर्शन घेतले. सायकल असोसिएशनद्वारा आयोजित केलेल्या या मोहिमेत तेरा ते त्रेसष्ट वर्षापर्यंतच्या सत्तेचाळीस सदस्यांनी सहभाग नोंदवला. गडावर चढाई करताना वाटेत दमछाक झाली, मात्र एक हजार चारशे चोवीस मीटर उंचीच्या शिखरावर पाऊल ठेवताच सर्व थकवा मोठ कोठे गायब झाला ते समजले नाही. तारामती शिखर व कोकणगडकडा पाहताना हिमालयात वावरत असल्याचे भासले असे सहभागी ट्रेकर्सने बोलले. आत्तापर्यंत एकशे पंचावन्न गड किल्ल्यावर गड भ्रमंती केलेले शिवदुर्ग प्रतिष्ठानचे खजिनदार सर्वात ज्येष्ठ सदस्य वसंत सुरवसे, हरीश शिंदे, शेवगाव सायकल असोसिएशनचे अध्यक्ष विनोद ठाणगे यांच्या मार्गदर्शनाखाली या ट्रॅकचे आयोजन करण्यात आले होते. हरिश्चंद्रगड मोहीम यशस्वी करण्यासाठी शेवगाव सायकल असोसिएशनचे ज्येष्ठ सदस्य doctor Sanjay Ladda, doctor Yogesh Phunde, doctor Bhagnath Kate, doctor Pradeep Ugale, doctor Krishna Dehadkar, doctor सौ शिल्पा देहाडवाड, निलेश केवळ, सचिन कैलास यांनी विशेष परिश्रम घेतले. सचिव कैलास जाधव यांनी विशेष परिश्रम घेतले. या धाडसी ट्रेकमध्ये हर्षवर्धन देशपांडे, सिद्धेश देहाडकर, सोहम देहाडराव, अवधूत ठाणगे, रौद्र लबडे, स्वामिनी केरकर, ऋषिकेश गवळी या बालचमूने सहभाग घेतला. तसेच या ट्रॅकमध्ये शीतल शिंदे, भारती दहिवाळकर, सुनंदा ठाणगे, सविता जाधव, सची सविता लोंढे या महिलांनी सहभाग नोंदवून कोकणगडावर शेवगाव सायकल असोसिएशनचा ध्वज फडकवला. या एकदिवसीय ट्रेकमध्ये doctor Nikhil Kakade, doctor Jagdish Kulkarni, Balasaheb Deshpande, Shirish Ghanwat, Nilkanth Labade, Sunil Khaire, Bandu Dahatonde, police constable Sanjay.